यंदा मोसंबीला समाधानकारक बाजारभाव मिळाला नाही. सततचा अतिरिक्त पाऊस, रोगराई आणि वाढलेला उत्पादन खर्च यामुळे शेतकऱ्यांच्या हातात काहीच उरले नाही. खर्च तर बाजूलाच, पण मेहनत आणि गुंतवणूक दोन्ही पाण्यात गेल्याने अनेक शेतकरी हताश झाले आहेत. अशाच परिस्थितीत कुंभेफळ येथील शेतकरी दत्तू गोजे यांनी मोठा निर्णय घेत आपल्या 2 एकरांवरील सुमारे 350 मोसंबी झाडांची बाग जेसीबीने साफ केली असून संपूर्ण बाग उपटून टाकण्याचा कठोर निर्णय त्यांनी घेतला. याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊ.
कारण म्हणजे असे साहेब, आमच्याकडे खूप जुनाही बाग होता पहिला, पण त्यावेळेस कसं आहे, थोडं पाऊस पाणी व्यवस्थित राहायचा, रेट पण राहायचे. आणि आता ह्या 2-4 वर्षाने काय झालं, पावसाचं अवेळी येणं, मग ते बहाराला ताण द्यायचा, तर मग ते मध्येच मोसम जातो. त्याच्यामुळं ते आता 2 वर्ष झाले आम्हाला त्याच्यातून काही उत्पन्न निघालं नाही. खर्च तर लागतो, पाणी लागतंय आणि त्याच्यामुळं मग मग ते आम्ही म्हटलं की बाबा हे काढून टाकू, याच्यात दुसरे तरी 1-2 पिकं निघते वर्षाची.
किती एकर?
हे म्हणजे 2 एकर आहे, त्याच्यामध्ये जवळपास 300 325 झाडं होती.
मला
आता वर्षाला खर्च तर केला, आता पहिले तर फवारण्या वगैरे काही लागत नव्हत्या, आता ते फवारण्या लागतात, शेणखते, रासायनिक खते, खालून सोडायचे खत आहे, आणि इतकं सगळं खर्च करून वर्षभराचे लाख 1.5 लाख जर खर्च करायचा आणि तेवढेच जर पैसे होत असेल तर मग आपल्याला ते कसं पुरणार आहे?
कसं
उत्पन्न निघत नाही. म्हणजे आता जूनमध्ये फोडायचे तर पाऊस उन्हाळ्यात पडला, बागाला ताण नाही बसला, ताण नाही बसल्यामुळं ते झाडं एमटी राहिले.
हा.
आणि आता परत फोडायचे तर आता अजूनही जमिनीत ओले, जास्तीचा पाऊस झाल्यामुळं ताणावर येऊ नाही लागले झाडं. हो, अति पावसामुळे बी, आणि ज्यावेळेस खरमुरी पाणी राहत नाही त्यावेळेस आम्ही इकडे विहिरी खण तिकडे विहिरी खण, बा झाडे आपल्याकडं, असं करून करून ते पाईपलाईन कर हे कर, खर्च तर खूप होऊन जातो आणि उत्पन्न आपल्या हातात येत नाही.
किती झाडं तोडले तुम्ही सकाळी?
300 325 झाडं काढली जात आहे.
आता?
मागणीला काय आता नैसर्गिक जे आहे ते तर आहेच, पण आता एक खर्च खूपच वाढलेले नाही सगळे, त्याच्यामुळे हे पुरत नाही आपल्याला. शासनाने काही जर याचे नुकसान वगैरे काही जर दिलं तर बरं होईल.